नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील डोंगरगाव येथील रहिवासी वकील ओंकार पाटील हे आपल्या परिवारासह बाहेरगावी गेले असता अज्ञात चोरट्यांनी त्यांच्या बंद घराचा कडीकोंडा तोडून घरात प्रवेश करत घरातून 92,000 रुपयांची रोकड चोरून नेल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी शहादा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार शहादा तालुक्यातील डोंगरगाव येथील रहिवासी वकील पाटील हे आपल्या परिवारासह बाहेरगावी गेले होते. दिनांक 12 जानेवारी 2024 रोजी सकाळी 9:30 ते 10च्या सुमारास ते घरी आले असता त्यांना दरवाजाची कडीकोंडा तुटलेला अवस्थेत आढळून आला. घरात पाहणी केली असता त्यांना कपाट फोडण्यात आल्याचं लक्षात आलं. घरातील सामान इकडं तिकडं फेकलेलं दिसून आलं. घरातील कपाटात तपासणी केली असता त्या कपाटातून 92,000 रुपयांची रोकड चोरीला गेल्याचं त्यांच्या लक्षात आलं. या प्रकरणी दिनांक 12 जानेवारी 2024 रोजी दुपारी 2च्या सुमारास शहादा पोलीस ठाण्यात वकील ओंकार पाटील, राहणार डोंगरगाव यांनी दिलेल्या फिर्यादीवरून अज्ञात चोरट्यांविरुद्ध घरफोडीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक श्यामकांत पाटील करीत आहे.